नमस्कार. तीळ वेगवेगळे पदार्थ बनवण्यासाठी आपण वापरतो. तिळाच्या लाडूपासून ते रेवडी, तिळगुळ, चिक्की या सगळ्या गोष्टी आता मकर संक्रांतीसाठी आपण वाटतो किंवा आपण घरी बनवतो. तीळ हे एक असे बीज आहे जे हजारो वर्षापासून आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगात वापरले जाते. तुम्हाला माहिती आहे का, हृदयरोग, मधुमेह आणि संधिवात यांच्या उपचारात तिळाचा वापर केला जातो. यासाठी तिळाचे नियमित सेवन करावे. लहान दिसणाऱ्या या मोहक तिळाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. तिळातील polysaturated fatty acids, omega six, fibre, iron, calcium, magnesium आणि फॉस्फरससारखे घटक शरीरासाठी पोषक असतात. तिळाचे अगदी हृदयापासून ते त्वचेपर्यंत अनेक फायदे आहेत. तिळातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरससारखे घटक हाडांसाठी पोषक ठरतात. म्हणूनच थंडीच्या दिवसात तीळ खाण्याची सवय ठेवल्यास हाडे किंवा सांधेदुखीचा त्रास जाणवणार देखील नाही. दिवसातून एकदा तुम्ही मोठा चमचाभर तीळ खाल्लेत तर तुमचे दातही मजबूत होतील. तिळात फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स उच्च प्रमाणात असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. तिळामध्ये सेसमीन नावाचे अँटीऑक्सिडंट असते, ज्यामुळे कर्करोगाच्या पेशी वाढण्यास अवरोध होतो. त्यामुळं फुफ्फुसं, पोट, गर्भाशय, स्तन, रक्त यांचे कॅन्सर होण्याची शक्यता कमी होते. याशिवाय तीळ बहुगुणी आहे. तिळामध्ये उपस्थित फायबर आणि मॅग्नेशियमचे घटक इन्सुलिन आणि ग्लुकोजच्या पातळीवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. यामुळे रक्तातील साखरेची पातळी खराब होण्याचा धोका कमी होतो. त्यामुळे मधुमेह दूर राहण्यास मदत होते. या व्यतिरिक्त रक्तदाब कमी करण्यास देखील उपयुक्त आहे. आहारात तीळ घालून हाय बी पीची समस्या दूर ठेवता येते. हे बऱ्याच अभ्यासातून सिद्ध झालेलं आहे. तीळ हिरड्यांना बळकट ठेवण्यासोबतच प्लाकची समस्यासुद्धा दूर ठेवते. यासह तीळ तोंडाचा दुर्गंध, हिरड्यामधून रक्तस्राव आणि दात खराब होणे यासारख्या समस्यांशी लढण्यास देखील मदत करते. निश्चित प्रमाणात तीळ खाल्ल्याने शरीराची पचनक्रिया देखील सुधारते. यामुळे बद्धकोष्ठता आणि अपचनच्या समस्या देखील संपतात. अशा रीतीने तीळ आपलं आरोग्य तर योग्य ठेवतंच, त्याशिवाय सौंदर्य वाढवण्यासाठी देखील तीळ उत्तम पर्याय आहे.
पिंपल्स, ॲक्ने आणि डार्क पॅचेसचे घटक काढून अँटीबॅक्टेरिया, अँटीऑक्सिडंट गुणधर्म त्वचा निरोगी ठेवतात. जर तिळाचे तेल नियमितपणे केसांना लावले तर केसांना मुळापासून सामर्थ्य मिळते. या व्यतिरिक्त त्यांच्यात चमक वाढते. हिवाळ्यात डोक्यातील कोंड्याची समस्या वाढते, अशावेळी तिळाच्या तेलाचा फायदा होतो. या तेलाने केस गळणे देखील कमी होते. जळजळ आणि हाडाच्या स्फूर्सच्या समस्येपासून बचाव करण्यासाठी तीळ फायदेशीर ठरतात. म्हणूनच लठ्ठपणा, कर्करोग, हृदय आणि किडनीचे आरोग्य यासारख्या विविध जुनाट परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी ते उपयुक्त ठरतात. तीळ हे सर्व प्रकारच्या बी जीवनसत्वाचा उत्तम स्रोत मानले जाते. व्हिटॅमिन बी आपल्या शरीरातील अनेक क्रिया जसे की पेशींचे कार्य, चयापचय इत्यादीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तिळामध्ये थायमिन, नियासिन आणि व्हिटॅमिन बी सिक्स मुबलक प्रमाणात आढळतात, जे आपले चयापचय योग्यरित्या चालवण्यास मदत करतात. ज्यांच्या त्वचेत कोरडेपणा असतो त्यांनी थोडे तीळ खाल्ल्यास त्याचा मोठा फायदा होईल. मात्र ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी तीळ कमी प्रमाणात खावेत किंवा खाऊच नयेत. तीळ पचायला जड असल्याने थंडीमध्ये भूक शमवण्यासाठी भाकरीला तीळ लावून खाण्याची पद्धत आहे. ज्यांना लघवी स्वच्छ होत नाही त्यांनीही तीळ, दूध आणि खडीसाखर खाल्ल्यास मूत्राशय मोकळे होण्यास मदत होते. दातांच्या बळकटीसाठी आणि त्वचेसाठीही तिळाचा चांगला उपयोग होतो. याशिवाय केसांची वाढ चांगली व्हायला हवी यासाठी तिळाचे तेल केसांना लावणे चांगले असते. प्रत्येक पदार्थाचे जसे फायदे असतात तसे त्याचे तोटेही असतात. तीळ प्रत्येकाच्या शरीराला सूट होत नाहीत. काही लोकांमध्ये याची ॲलर्जीही निर्माण होऊ शकते. जे लोक आधीपासून लो बी पीचे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी तिळाचे रक्तदाब कमी करण्याचे गुणधर्म हानिकारक ठरू शकतात. अशा लोकांनी जास्त तीळ खाणे टाळावे किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तिळाचे पोट साफ करण्याचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म देखील अडचणीचे मूळ बनू शकतात. जास्त तीळ खाल्ल्याने पाचनक्रिया तीव्र होते, त्यामुळे अतिसार होऊ शकतो. तिळात जरी तेल आणि उष्मांक जास्त असेल तरीही काही प्रमाणात आपण वर्षभर ते घेत राहिलो तर त्याचा फायदाच होईल. तिळाचं महत्त्व केवळ पदार्थाची चव, रंगरूप वाढवण्यासाठी मर्यादित नसून त्याचा वापर पोषण मूल्यासाठीही केला पाहिजे. तिळाची चटणी, थालीपीठात वापर आणि तीळ सकाळी चावून खाणं असा तिळाचा समावेश आपल्या रोजच्या आहारात अवश्य करावा. साधारण एक चमचाभर तीळ रोज घ्यायला हरकत नाही. आपल्याला आवश्यक ते जीवनसत्व आणि क्षार मिळावे म्हणून आपण कृत्रिम गोळ्या आणि विटॅमिन्स घेतो. यापेक्षा निसर्गानं दिलेल्या पदार्थाचा आपण आहारात समावेश केला तर?
पण कोणत्याही पदार्थाचा अतिरेक मात्र मुळीच करू नका. याशिवाय तुम्हाला बी पी, शुगरसारख्या काही तक्रारी असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचं सेवन करा. पण आपल्या मुलांनासुद्धा या तिळाचे फायदे समजू देत, यासाठी हे व्हिडिओ आपल्या मुलांनासुद्धा दाखवायला विसरू नका. Thank you so much for watching.